तर आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, लाडक्या बहिणींचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा आजपासून मिळण्यास सुरुवात होतीये. महिला आणि बालकल्याण खात्यानं ही माहिती दिली आहे. अर्थ खात्याकडनं फेब्रुवारी महिन्यासाठी मिळणारी रक्कम महिला आणि बालकल्याण खात्याला वर्ग झालेली आहे. काही तांत्रिक बाबींमुळे पैसे देण्यास उशीर झाल्याची माहिती खात्यानं दिली आहे. तर फेब्रुवारी महिना संपायला आता अवघे चार दिवस बाकी असताना अद्याप हप्त्याची रक्कम जमा झालेली नाहीये. त्यामुळे सरकारवर विरोधकांकडनं टीकेची झोड उठली होती. त्यातच आता लवकरच हे पैसे दिले जातील, वितरित केले जातील असं महिला बाल कल्याण विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. ही योजना सरकार एक दिवस बंदच पाडणार, कोणाला तरी कोर्टात पाठवणार आणि ही योजना सरकार बंद करणार असंही यावेळेला म्हटलेलं आहे.
सरकार एक दिवस हीच योजना बंद करणार आहे. सरकारच कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि सरकारच ही योजना बंद करणार, कारण सरकारने मतासाठी, मतं मिळवण्यासाठी इलेक्शन अजेंडा म्हणून या योजनेची अंमलबजावणी केली होती. त्या सरसकट सगळ्या लाडक्या बहिणींना निधी दिला. आता या लाडक्या बहिणी यांना सावत्र झालेले आहेत आणि आता यांचा निधी बंद करतायत. सरकारने आधीच का नाही केलं? मग सरकारने ज्यांचा बंद केला त्यांचा निधी जो दिलेला आहे मागच्या सहा महिन्याचा वसूल करणार आहे का? मात्र या सगळ्या गोष्टीचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.